कल्याण पश्चिममध्ये अनधिकृत बांधकामाच्या सुळसुळात वाढत असताना आता भूमाफियांनी चक्क गांधारी खाडीपात्रावरच अतिक्रमण सुरू केलं आहे खाडीला भराव टाकून सुरू असलेल्या या बेकायदेशीर बांधकामाचा पर्दाफाश आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाहणीदरम्यान झाला भोईर यांनी कारवाईची मागणी करत स्पष्ट इशारा दिला की राजकीय वर्धस्त असला तरी अशा बांधकामांना माफ केलं जाणार नाही याच्या विरोधात लवकरच अधिकृत तक्रार दाखल करणार असल्याचं आमदार विश्वनाथ भोईर यांनी स्पष्ट केलंय गांधारी नदीचे आपण पाणी केली म्हणून त्या भागाची पाणी करत होतो आणि ती पाणी करत असताना असं आढळलं की नदी पात्रामध्ये दोन्ही बाजूला ब्रिजच्या दोन्ही बाजूला पूर्ण भराव करत घेतलेला आहे आणि पिलर उभे केलेले आहेत सांगाडे तयार केलेले आहेत आणि म्हणजे जवळजवळ अर्ध्या नदीमध्ये हा प्रकार चालू आहे आणि तो पाणी करताना आज माझ्या लक्षात आलं त्यामुळे उद्या परवाच मी ह्या बाबतीमध्ये महापालिका आणि संबंधित पीडब्ल्यू डी कलेक्टर जिल्हाधिकारी आपले यांच्याकडे तक्रार करणार आहेत कारण आता पाऊस जर एवढ्या जोरात येतो आणि उद्या जर मागच्या सव्वीस जुलैसारखी परिस्थिती ओढवली तर ह्या भरावामुळे पाणी पूर्ण या, या दोन तीन गावांमध्ये घुसण्याची शक्यता आहे आणि मग मोठी दुर्घटना घडेल असं आता तिथं निदर्शनास आलेलं आहे त्यामुळे हे जे अनधिकृत बांधकाम आहे हे त्वरित काढून टाकावं केलेला भराव त्याच ज्याने केला आहे त्याच्याच स्वकरताने नदी नदीपात्र पूर्णपणे रिकामं करावं अशी मागणी मी प्रशासनाकडे पर्यायाने महापालिका आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे उद्याच ती मागणी करणार आहे राजकीय वरद असता असं बोलल्या जाते काय आपल्याकडे नाही राजकीय वरद असतं असेल तर असं कोणी नदीचा फ्लो किंवा नदीपात्रच गायब करत आहे एवढं राजकीय वरद असं कोणी देऊ शकत नाही आणि तसं जर कोणी राजकीय वरद असं देत असेल तर मग शेवटी शासनकर्ते आम्ही आमच्या शासनात असला तरी मग त्याला माफ केलं जाणार नाही कारण कोणा एकाच्या फायद्यासाठी जर हजारो लोकांना व्यतीत धरलं तर ते आपण सहन करणार नाही आणि ती तक्रार मी उद्याच दोन्हीकडे दाखल करून त्याचा पाठपुरावा करणार